संगमनेर शहरालगत to be H K row बंगलोची booking सुरू. Collector N A plot, town planning sanction प्लॅनमध्ये four wheeler, two wheeler parking, चोवीस तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण आर सी सी बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर दोन, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास शहाऐंशी सदोतीस शून्य शून्य आणि नव्याण्णव एकवीस अडोतीस एकोणनव्वद शून्य आठ. दिवसाढवळ्या नरभक्षक बिबट्याच्या हल्ल्यामध्ये पुन्हा एकदा पाच वर्षीय मुलाचा मृत्यू झालाय. राहता तालुक्यातील सादतपूर येथील हर्षल गोरे याचा बिबट्यानं जीव घेतलाय. सादतपूर येथील गोरे वस्तीवर नरभक्षक बिबट्याच्या हल्ल्यात पाच वर्षीय हर्षल राहुल गोरे हा गंभीर जखमी झाला. तर त्याला उपचारासाठी प्रवरा ग्रामीण रुग्णालयात दाखल केला असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलंय. सादतपूर येथील गोरे वस्तीवर सायंकाळी चार ते साडेचारच्या दरम्यान ही घटना घडली आहे. राहत्या घराकडून चुलत्याच्या घराकडे जात असताना रोडलगत गिन्नी गवतामध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्यानं हर्षलवर झडप घालून त्याला गिन्नी गवतामध्ये ओढून नेलं. त्यानंतर त्याचा भाऊ वाघ वाघ असं ओरडत घराकडे पळाला, तर हर्षलचे घरचे सर्व ओरडत गवताकडे गेले. तेव्हा बिबट्यानं त्या ठिकाणावरून धूम ठोकली. जखमी अवस्थेमधील हर्षल याला उपचारासाठी लोणीच्या प्रवरा ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं गेलं, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. गेली आठ दिवसांपूर्वीच नरभक्षक बिबट्यानं एकाचा जीव घेतला होता आणि त्यातच पुन्हा एकदा ही दुसरी घटना समोर आल्यामुळं परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या घटनेची माहिती वन विभागाला मिळताच त्यांचे अधिकारी तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि पंचनामा करण्याचं काम त्यांनी सुरू केलं. गेली दहा दिवसांपासून वन विभागानं विविध ठिकाणी पंधरा पिंजरे लावलेत. मात्र आतापर्यंत या पिंजऱ्यामध्ये प्रवरानगर पाथरी रोडवरील थेटे वस्तीवर एकच बिबट्या जेरबंद झालाय, तर बाकीच्या पिंजऱ्यांना बिबट्यांनी हुलकावणी दिली आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, लोणी.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.